विधान परिषदेतील राज्यपाल कोट्यातील रिक्त जागा लवकरच भरल्या जाणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्यानं हालचाली सुरू. निवडणुकांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना प्राधान्य दिलं जाण्याची शक्यता. राज्यातील निवडणुकांनंतर मविआ संपुष्टात आल्याची चर्चा. काही दिवसात राज्यसभेच्या 7 जागा रिक्त होणार. एकत्र न आल्यास मविआचा एकही खासदार राज्यसभेवर जाणार नाही. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आज पुण्यात झेडपी आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या उमेदवारांची घेणार भेट. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. थोड्याच वेळात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची पत्रकार परिषद. राष्ट्रवादी पक्षाचं विलीनीकरण आणि अजित पवार यांच्या अपघातावर बोलण्याची शक्यता. आज सकाळी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठका. अर्थसंकल्पाआधी प्रत्येक विभागाचा घेणार आढावा. त्यानंतर एका कार्यक्रमासाठी करणार दिल्लीकडे कूच. महापौरपदी निवड झाल्यानंतर मुंबई महापालिकेच्या महापौर रितू तावडे ॲक्शन मोडवर. आज मुंबई महापालिकेमध्ये महापौर बैठक घेणार. अनधिकृत फेरीवाले आणि बांगलादेशींसंदर्भात घेणार निर्णय. मुंबईच्या महापौर रितू तावडेंची आज सर्व गटनेत्यांसोबत देखील बैठक. महापालिका सभागृहात विरोधकांनी केलेल्या गदारोळाच्या मुद्द्यावरती बैठक. तुम्ही 50 खोक्यांच्या आरोपाचे पुरावे द्या, मी चंद्रपुरातील 1 कोटीच्या आरोपांचे पुरावे देतो. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा डिवचलं. मंत्री नरहरी झिरवाळांच्या कारकुनाला मंत्रालयात लाच घेताना अटक. वैद्यकीय परवाना देण्यासाठी 50,000 रुपयांची मागणी. कारकून राजेंद्र ढेरंगेंना घेतलं झिरवाळांच्या खासगी सचिवाचं नाव. कारकुनाच्या लाच प्रकरणाशी माझा संबंध नाही, मंत्री नरहरी झिरवाळ यांचं स्पष्टीकरण. तर लाच प्रकरणाशी माझा संबंध सिद्ध झाल्यास राजीनामा देणार असंही झिरवाळांकडून स्पष्ट. काँग्रेस खासदार राहुल गांधींचं लोकसभा सदस्यत्व संपुष्टात आणावं, भाजपा खासदार निशिकांत दुबेंची मागणी. लोकसभेतील गोंधळाच्या पार्श्वभूमीवरती मागणी.
शिकूया AIची क्रांती, चला करूया MSCIT.